हाय हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. सो आज मी तुम्हाला माझे डेली हाऊस क्लिनिंग रुटीन कसं असतं हे दाखवणार आहे. दिवसाची सुरुवात आपली किचनमधनंच होते. सो सकाळी उठल्यानंतर चहा, कॉफी, नाश्ता, डब्बे ह्यापासून दिवसाची सुरुवात होते. सो माझी हाऊस क्लिनिंगची सुरुवात सुद्धा किचनमधनंच होते, कारण भांडी. सो चला बघूया.
आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं आहे का? नसेल केलं तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्लॉग एन्जॉय करा. तर हाऊस क्लिनिंगची माझी सुरुवात होते ती किचनपासून, कारण सकाळी उठल्यावरती आपला पहिला मोर्चा असतो तो किचनमध्ये. सगळ्यांचे चहा, नाश्ता, जेवण हे झाल्यानंतर क्लिनिंगला माझी सुरुवात होते. सगळ्यात आधी भांडी. अनेक प्रकारचे पदार्थ आपण सकाळी उठल्यापासून बनवत असतो, त्याच्यामुळे भांडीसुद्धा त्या त्या प्रकारची होतात. मग दुधाची भांडी, साय अडकलेली असते किंवा इतरसुद्धा गोष्टी काही काही अडकलेल्या असतात. मग भांडी घासण्यामध्ये आपला वेळ जातो. त्याच्यानंतर बाटल्या मी राऊच्या रोजच्या रोज स्वच्छ धुते. अगदी नॉर्मल आपला जो साबू आहे त्याचं थोडंसं फेसाळ पाणी बनवते, ते बाटल्यांमध्ये घालून एका ब्रशने व्यवस्थित धुवून घेते आणि पाण्याने नॉर्मल धुतल्या की थोडंसं कोमट पाणी घालून परत त्या धुवून घेते. तर अशी माझी भांडी पहिले सगळी क्लीन होऊन जातात. अशी सगळी भांडी घासून झाली की मी टोपमध्ये ती उपडी करून ठेवते, जेणेकरून ती वाळतात सुद्धा लवकर. भांडी झाली की लगेच सिंकसुद्धा मी धुवून घेते. आपली नॉर्मल डिटर्जंट पावडर सिंकमध्ये घालून स्क्रॉचने व्यवस्थित सिंक घासून घेते. आजूबाजूची जागासुद्धा धुवून घेते. नळ असतो आपला, तोसुद्धा खराब होतो, कारण आपण भांडी घासत असतो, काही शिंतोडे उडतात, त्याच्यामुळे तो नळसुद्धा मी स्वच्छ धुवून घेते. बेसिनची जाळी असते तीसुद्धा काढून मी स्वच्छ धुवून घेते.
अशा प्रकारे सिंकसुद्धा स्वच्छ धुवून होतं. त्याच्यानंतर मॉपीच्या साहाय्याने मी आजूबाजूला जे पाणी असतं ते काढून घेते, म्हणजे ओटा ओलसर राहत नाही. नंतर मी लगेच शेगडीच्या साईडचा ओटा स्वच्छ पुसून घेते. मग आधी आपण जी इथे भांडी ठेवलेली असतात, सकाळी आपला स्वयंपाक रेडी झाला की आपण छान सगळं लावून ठेवतो, ती आधी मी समोरच्या ओट्यावरती शिफ्ट करते आणि शेगडी घासण्यापासून सुरुवात करते. आधी मी बर्नर सगळे बाजूला काढून ठेवते आणि जे स्टँड असतात ते सुद्धा मी स्वच्छ डिटर्जंटने धुवून घेते. शेगडीसुद्धा मी अतिशय सिंपल पद्धतीने धुते, डायरेक्ट मी पाणी नाही मारत. आपलं जे स्क्रॉच असतं त्याने मी साबू लावून व्यवस्थित शेगडी आधी धुवून घेते. आणि माझ्याकडे एक स्पॉन्ज वाईप आहे, मग त्याने मी नंतर स्वच्छ गॅस पुसून घेते. आणि तुम्ही बघू शकता शेगडी स्वच्छ झालेली आहे. त्याच्यानंतर जसं मी तुम्हाला म्हटलं की मी वरचे स्टँडसुद्धा स्वच्छ धुवून घेते, कारण ते सुद्धा डेली खराब होतात. कधीतरी आपलं दूध ओतू जातं, फोडणीचे डाग असतात, त्याच्यामुळे ते सुद्धा मी डेली साबुने स्वच्छ धुवून घेते. स्टँड क्लीन झाले की मी प्रॉपर आधी गॅस लावून घेते, स्टँड जागच्या जागी लावून घेते, बर्नर जे मी बाजूला ठेवलेले असतात ते सुद्धा लावून घेते. गॅस पुसून झाला की मी लगेच बाजूचा ओटासुद्धा स्वच्छ पुसून घेते, कारण सकाळी घाईच्या गडबडीत तो स्वच्छ नाही पुसला जात, म्हणून मग मी तोसुद्धा मस्त स्वच्छ पुसून घेते. अशा प्रकारे ओटा क्लीन झाला की मी बाजूच्या ओट्यावरती ठेवलेलं सामान पुन्हा जागच्या जागी लावून ठेवते. नंतर लगेच जो सर्व्हिस प्लॅटफॉर्म आहे तो सुद्धा मी क्लीन करून घेते, कारण पटापट काहीही हातात आलेल्या गोष्टी त्याच्यावरती ठेवल्या जातात. मग कशाची सालं असू दे म्हणा, डब्बे असू दे, त्याच्यामुळे तो सुद्धा मी स्वच्छ पुसून घेते.
दोन्ही ओटे असे स्वच्छ धुवून पुसून झाल्यानंतर आमच्याकडे जे तांब्याचं वॉटर डिस्पेन्सर आहे त्यात मी आम्हाला लागणारं रेग्युलर पाणी भरायला ठेवते. एकीकडे मग मी मशीनला कपडेसुद्धा लावून घेते, कारण माझी बाकीची कामं आवरेपर्यंत कपडेसुद्धा होऊन जातात. कपडे मशीनला लावून झाल्यानंतर किचनच्या खिडकीची जी काच आहे तीसुद्धा मी स्वच्छ पुसून घेते. कोलिनचा स्प्रे आहे तो मारून स्वच्छ कापडाने मी काच पुसून घेते, कारण काचेवरती सुद्धा अनेक डाग असतात. नंतर आपल्या ज्या किचन ट्रॉलीज आहेत त्यासुद्धा मी एका स्वच्छ कापडाने पुसून घेते. त्यासाठी माझ्या सासूबाईंनी मला एक टीप दिलेली आहे. आपला जो शॅम्पू आहे त्याचे 2 ड्रॉप पाण्यामध्ये घालून फेस करून घ्यायचा आहे आणि त्या फेसने स्वच्छ जर तुम्ही ट्रॉली पुसल्या तर एकदम चकचकीत होतात. तुम्ही खरंच बघू शकता, माझं पूर्ण प्रतिबिंब तुम्हाला त्या ट्रॉलीमध्ये दिसतंय. ट्रॉली पुसणं, खिडक्या पुसणं हे अगदी डेली नाही, पण मी आठवड्यातनं 2 वेळा तरी करतेच करते. आणि इथे माझं किचन पूर्णपणे क्लीन होऊन जातं. किचन आवरून झालं की मी डिरेक्टली वळते ते बेडरूमकडे, कारण सकाळी उठल्यापासून एकदा तुम्ही किचनमध्ये गेलात की बाकी कुठल्याच गोष्टीकडे लक्ष नसतं. मग मी पटापट आधी बेडरूम आवरायला घेते. सगळ्यात आधी पटापट बेडवरच्या चादरींच्या घड्या घालून ठेवते, उशा जागच्या जागी लावून ठेवते आणि आधी बेड स्वच्छ क्लीन करून ठेवते. अशा आम्हाला ज्या डेली वापरायला ब्लँकेट्स किंवा ज्या चादरी लागतात त्या मी एका साईडला ठेवून देते. त्यानंतर छोट्या बेडवरच्या सुद्धा उशा वगैरे व्यवस्थित लावून ठेवते. अशा प्रकारे माझा आधी बेड स्वच्छ आवरून होतो. त्यानंतर मी कपडे घडी करायला घेते. आदल्या दिवशी जे कपडे वाळत घातलेले असतात ते मी पटापट आधी घडी करून घेते. जसा मला किचनमध्ये थोडासा वेळ मिळतो मी पटकन स्टँडवरनं कपडे बेडरूममध्ये आणून ठेवते आणि हात जसा मोकळा असेल तशा मग मी पटापट कपड्यांच्या घड्यासुद्धा करून घेते. कपडे घडी करता करताच मी ते सॉर्टसुद्धा करून ठेवते. ज्याचे ज्याचे कपडे आहेत ते मी त्याचा त्याचा एक गठ्ठा बनवून ठेवते, म्हणजे मग कपाटात ठेवताना मला सोपं जातं. मग चादरीचा गठ्ठा वेगळा बनवते, टॉवेल्सचा गठ्ठा वेगळा बनवते.
तर अशा प्रकारे मी कपडे व्यवस्थित सॉर्ट करून ठेवते, म्हणजे त्या त्या जागी ते व्यवस्थित ठेवले जातात. इस्त्रीचे कपडेसुद्धा मी वेगळे ठेवते आणि एक बॅग बनवते, एक 2-3 दिवसाची म्हणा किंवा आठवड्याची, आणि मग आठवड्याभराने ते सगळे कपडे मी इस्त्रीला देते. माझं बेडरूम मग व्यवस्थित आवरून होतं. मग मी जाते ते हॉलमध्ये, कारण सकाळी उठल्यापासून सगळ्यांची हॉलमध्ये गडबड असते, त्याच्यामुळे हॉल आवरताना एक असं निवांतपणा लागतो. आणि सगळ्यात आधी मी हॉलमध्ये करते ते म्हणजे डस्टिंग, कारण सतत घरात आपल्या धूळ येत असते आणि मग केर आणि लादी व्हायच्या आधीच मी डस्टिंग करून घेते, म्हणजे सगळी धूळ म्हणा, जळमट म्हणा किंवा काही सांडलं असेल तर ते सगळं केर एकदाच काढलं की साफ होऊन जातं. नॉर्मल माझ्याकडे एक डस्ट क्लिनिंगचा पिंक कलरचा ब्रश आहे, अतिशय सॉफ्ट आहे. तो मी पूर्ण TV showcase म्हणा किंवा सोफा म्हणा याच्यावरनं फिरवून घेते, व्यवस्थित धूळ साफ होते. TV showcase basic अशी पुसून झाली की अगेन 2-3 दिवसांनी मी ज्या ट्रॉफीज ठेवलेल्या आहेत त्या पुसते, कारण डेली ट्रॉफी पुसणं शक्य नाही, कारण त्या मग तेवढ्या हाताळल्यासुद्धा जातात. मग मी 2-3 दिवसांनी का होईना पण ट्रॉफ्यासुद्धा स्वच्छ कापडाने पुसून ठेवते. आणि हे डेली क्लिनिंग रुटीन आमच्याकडे असतंच असतं. मग माझ्या सासूबाईसुद्धा जेव्हा घरात असतात त्यासुद्धा ह्याच पद्धतीने क्लिनिंग करतात, त्याच्यामुळे आमच्याकडे घर हे रोज असं आवरलंच जातं. माझ्या हॉल टूरमध्ये तुम्ही बघितलं असेल की आमच्या हॉलमध्ये एक स्वामींची मोठी फ्रेम आहे, मग तीसुद्धा मी एका वेगळ्या स्वच्छ कापडाने पुसून घेते. टिपॉयसुद्धा माझा रोज स्वच्छ पुसला जातो, कारण सकाळी त्याच्यावरती चहा घेतला जातो, नंतर इतरसुद्धा गोष्टी टिपॉयवरती आपण ठेवतो, त्याच्यामुळे त्याच्यावरती सुद्धा डाग पडतात. मग मी ते सुद्धा कोलिनने स्प्रे केला की एका स्वच्छ कापडाने पुसून घेते, अगदी स्वच्छ होतो. बाकी इतर गोष्टीसुद्धा मी एका कापडाने पुसून घेते, कारण जेणेकरून जर त्याच्यावरती धूळ वगैरे असेल तर ती निघून जाते.
मग सोफा आवरायला घेते, कारण राहू कुठे कुठे काही ना काहीतरी खेळत असतो, काही काही गोष्टी ठेवलेल्या असतात, मग त्याची खेळणी सगळी एकत्र करून ठेवते आणि मग दोन्ही सोफे स्वच्छ लावून घेते. जसं तुम्हाला मी सांगितलं आहे की मी सोफ्यांवरती बेडशीट घालते, कारण अगेन राहू काही ना काहीतरी खात असतो, खेळत असतो, आपल्या हातूनसुद्धा कधी कधी काही ना काहीतरी सांडतं, मग डिरेक्टली सोफा खराब होऊ नये म्हणून मग मी त्या बेडशीट घालते. पण त्याच्यामुळे मला क्लिनिंगलासुद्धा सोपं जातं. बेडशीट काढून स्वच्छ झटकल्या की त्या स्वच्छ होतात, मग मी त्या मस्त परत लावून ठेवते आणि मग उशासुद्धा नीट त्याच्यावरती लावून ठेवते. आणि एकदा असं नाही, दिवसातून अजून 2-3 वेळेला ह्या चादरी झटकायला लागतात, कारण आपला घरात वावर असतो, राहूचंसुद्धा परत शाळेत आल्यावरती खेळणं असतं, त्याच्यामुळे पसारा गोष्टी या इकडूनच्या तिकडे जातात, त्याच्यामुळे क्लिनिंग हे घराचं चालूच असतं. अशा प्रकारे माझे दोन्ही सोफे स्वच्छ लावून होतात. मग मी वळते ते म्हणजे हॉलची फ्रेंच विंडो, कारण खिडकीवरती सुद्धा अनेक डाग असतात, धूळ असते, ती पटकन कधीतरी आपल्याला दिसत नाही. पण मग कोलिनने अगेन स्प्रे केल्यानंतर आपली जी मॉपी असते थोडीशी ती ओली करून मी त्या मॉपीच्या साहाय्याने काच स्वच्छ पुसून घेते. मॉपीने पुसली की परत एकदा जर ओल्या कापडाने काच पुसली तर ती अजून स्वच्छ होते. दोन्ही बाजूंनी काच पुसायला लागते, कारण एका साईडची काच पुसली की दुसऱ्या साईडचे डाग लगेच दिसायला लागतात. आणि एकदा पुसली की पुढचे 2-3 दिवस काच स्वच्छ दिसते. स्लायडिंग जे असतं आपलं काचेचं, त्याच्यामध्ये सुद्धा धूळ अडकलेली असते. माझ्याकडे एक मिनी व्हॅक्यूम क्लीनर आहे, तो फक्त त्या गॅपमध्ये फिरवला की सगळी धूळ तुमची निघून जाते. आणि हा मिनी व्हॅक्यूम क्लीनर एकदम इझी आहे यूज करायला, तो चार्जेबलसुद्धा आहे, त्याच्यामुळे बटन ऑन केलं की तुमची पूर्ण जी धूळ आहे ती त्यात जमा होते आणि जमा झालेली धूळ तुम्ही नंतर तुमच्या डस्टबिनमध्ये थ्रो करू शकता.
आणि मग मी वळते ते म्हणजे केर काढायला. मग मी पूर्ण टेरेसपासून बेडरूम, किचन आणि हॉल तिन्ही जागांचा स्वच्छ आधी केर काढून घेते, कारण खूप डस्टिंग झालेलं असतं, खूप गोष्टी आपण आवरलेल्या असतात, त्याच्यामुळे एक स्वच्छ केर काढून घेते. कचरा तुम्हाला इथे दिसतच असेल, पण डस्टिंग केल्यानंतर, जरासं झटकणं केल्यानंतर, आवराआवर केल्यानंतर कचरा हा होतोच. आणि त्या टाईल्स व्हाईट आहे त्याच्यावरती तर कचरा लगेच दिसतो, त्याच्यामुळे हे क्लिनिंग रोजच्या रोज केलंच जातं. कचरा उचलायलासुद्धा मी एक असं एक छोटंसं केरभरणं आणलेलं आहे, कारण त्याला एक छोटासा ब्रश आहे, त्याने ना माती पटकन आपल्या केरभरण्यात भरली जाते. असं माझं क्लिनिंग झालं की मी मस्त पडदे लावून घेते आणि नंतर जो घराचा एक लूक असतो तो आपल्यालाच आवडून जातो, कारण आपण खूप स्वच्छ घर लावून ठेवलेलं असतं, टापटीप केलेलं असतं आणि आपल्या स्वतःच्या हाताने क्लिनिंग करणं यासारखं खरंच सुख नाही आहे, कारण आपण आपल्या प्रत्येक गोष्टी आपल्याला कशा हव्या आहेत या दृष्टीने मॅनेज करत असतो. त्याच्यामुळे ते ऑर्गनाईज करणं आणि ते डेली रुटीन क्लिनिंगचं मेंटेन करणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. सगळं घर असं लावून झालं की मी सगळ्यात शेवटी करते ते म्हणजे मी स्वच्छ लादी पुसून घेते. सध्या मी मिस्टर क्लीनरचं जे फ्लोअर क्लीनर आहे ते यूज करते. पाण्यामध्ये टाकल्यानंतर त्याचा छान फेस होतो, मग मी मॉपीच्या साहाय्याने व्यवस्थित लादी पुसून घेते. सध्या मॉपीमुळे लादी पुसणं अतिशय सोपं झालेलं आहे, पण अगदीच जर कधी चिकट डाग वगैरे असतील तर मग मी सरळ फडक्याने लादी स्वच्छ पुसून घेते. आणि लादी पुसल्यानंतर तर घर अतिशय स्वच्छ दिसतं आणि आपसुकच हे सगळं क्लिनिंग झालं की आपल्याला ना घरात एक अशा पॉझिटिव्ह वाईब्स म्हणा किंवा एक असं उत्साह निर्माण होतो आणि आपल्यालासुद्धा खूप फ्रेश वाटतं. लादीसाठी जे आपण लिक्विड वापरतो त्याचे स्मेल तर घरात अतिशय छान दरवळत असतात, त्याने तर अजून छान वाटतं. आणि सगळ्यात शेवटी मी वळते ते म्हणजे वॉशरूम, कारण हे लादी पुसायचं पाणी आपण वॉशरूममध्ये ओतून देतो, मग तिथे घसरडं होतं. त्याच्यानंतर आपलं जे वॉश बेसिन आहे ते सुद्धा अनेक वेळेला यूज झालेलं असतं, आपण हात धुतो, ब्रश करतो, त्याच्यामुळे ते सुद्धा क्लीन करणं अतिशय गरजेचं असतं. आणि डेली रुटीनमध्ये मी वॉश बेसिन तर धुतेच धुते आणि मग बाकीचं जे वॉशरूम आहे ते 2-3 दिवसांनी घासलं तरीही चालतं, कारण एकदा घासल्यानंतर तुम्हाला 2-3 दिवस ते छान दिसतं.
पण वॉश बेसिन मी घासतेच घासते.
आता प्रिकॅपमध्ये सिम 2 मध्ये सिम कसं दाखवतं?
आपले जे सिम्पल डिटर्जंट आहे ते वॉश बेसिनमध्ये टाकून मी स्क्रॉचने ते व्यवस्थित धुवून घेते.
लगेच अट्रॅक्ट होतो आणि बघायला लागतो. सिम दाखवलं तर प्रायव्हसी दाखवतो.
आणि साबण लावता लावताच मग बेसिनच्या बाजूच्या ज्या काही काही गोष्टी असतात त्याच्यावरती सुद्धा एक साबणाचा हात फिरवला की त्यासुद्धा स्वच्छ होतात. त्याच्यामुळे मग मी त्याच्यावरनं सुद्धा एक हात फिरवून घेते. असं माझं वॉश बेसिन स्वच्छ धुवून झालं की मी लगेच त्याच्यावरती जो आरसा आहे तो सुद्धा टिश्यू पेपरने स्वच्छ पुसून घेते. आरसा पुसून झाला की मी फ्लोअर क्लीन करायला घेते.
हां.
हार्पिकचं जे फ्लोअर क्लीनर आहे ते मी पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा फेस करून घेते आणि लादीवरती ते पाणी सगळं पसरवून ठेवते. ते पाणी पसरवून झालं की आपला जो ब्रश असतो त्याने मस्त फ्लोअर घासून घ्यायचं आहे. लादी अतिशय क्लीन होते. सेम हे हार्पिकचं फ्लोअर क्लीनर तुम्ही टाईल्सलासुद्धा वापरू शकता. टाईल्स अतिशय चकचकीत होतात. टाईल्स घासायला मग मी कधी कधी काय करते, पाण्यामध्ये थोडीशी आपली डिटर्जंट पावडर टाकते आणि त्याचा जो फेस आहे त्या स्क्रॉचमध्ये घेऊन त्याने सुद्धा टाईल्स स्वच्छ घासल्या की अगदी क्लीन आणि चकचकीत होतात. आणि आपल्या डेली रुटीनमध्ये एवढा वेळ नाही मिळत, म्हणून मग मी अगदी 2-3 दिवसांनी का होईना पण हे रुटीन फॉलो करतेच करते.
बस ना, थोडंसं पाणी घे
तुम्ही बघू शकता टाईल्स अगदी चकचकीत झालेल्या आहेत.
दोन तीन मॅडम आणि मग तिने
नंतर मग मी जे सगळं पाणी आहे ते मॉपीच्या साहाय्याने काढून घेते, म्हणजे मग पाण्यावरनं पायसुद्धा आपला घसरत नाही आणि बाथरूम अगदी क्लीन होऊन जातं.
सो असं होतं माझं हाऊस क्लिनिंग रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी माझा फ्रीज कसं ऑर्गनाईज करते हे दाखवणार आहे. सो तो व्लॉगसुद्धा मिस नका करू. हा व्लॉग मी इथेच थांबवते. भेटूया माझ्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then good bye.